तर बघा आमचा सोहम काय म्हणतो बघा, सोहम गणेश काय करतो आता? जाऊ द्या त्याला, काय बांधायचं काम नाही. हा त्यासाठी
Bye tata good bye.
पण आमचे गणेशराव काय म्हणतायत तर तर मित्रांनो आपली व्हिडिओ आवर्जून बघा जा, चांगली माहिती तुम्हाला याच्यामधून मार्गदर्शन भेटेल. चला तर भेटूया असंच नवीन व्हिडिओमध्ये. Okay bye.
Bye tata good bye.
Bye, भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye tata good bye. Bye tata good.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. तर मित्रांनो बघा आपण आता जाळी उभी केली आणि बघा कंपाऊंड सगळीकडून बघा तुम्ही. हे कंपाऊंड जवळपास एक गुंठ्याचं कंपाऊंड झालेलं आहे मित्रांनो आता हे. आणि लाकडं इकडं आणून आज सोहम आणि आमचे गणेशराव यांना सुट्टी होती, त्याच्यामुळे मग आज जरा त्यांच्या सहकार्यानं आज लवकरात लवकर आपलं कंपाऊंड उभं करण्यात आलेलं आहे, कारण की रविवार होता त्याच्यामुळं कंपाऊंड उभं करण्यात आलेलं आहे. बघू शकता तुम्ही, या अशा पद्धतीनं आपण सगळं लाकडं हे जोडजमा करून आणि हे बघा असा दरवाजा बनवलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. नो टेन्शन, असा दरवाजा लावून द्यायला की ताणत नाही एकदम सगळीकडे. तरी पण आपली जाळी उरली बघा मित्रांनो, सात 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 फूट उरली, कारण की आपण हे पंचेचाळीस फुटाचं सगळा घेरा घेतला होता, पण हा म्हणजे इकडल्या साईडनं पंचेचाळीस घेतला होता, इकडल्या साईडनं पंचेचाळीस घेतला होता, पण ही जाळी निघली पन्नास फूट, कारण की आपण याच्या अगोदर जाळी आणली होती तर ती पंचेचाळीस फूट भरली होती, त्याच्यामुळं आपण मग पंचेचाळीस फुटाचाच अंदाज घेतला होता, पण ही एक्स्ट्रा निघली. तर मला बघू आता सध्या लाकडाचा शॉर्टेज होता, त्याच्यामुळं सध्याचं याच्यावर धकून घेऊ, मग उन्हाळ्यामध्ये परत समोर लांब मग तिकडे डायरेक्ट आत त्यापर्यंत घ्यायचं आहे, उखंडामध्ये घेऊन टाकू आणि पूर्ण एवढी जागा बेतून घेऊ. हे गवत मुद्दाम मित्रांनो काढलं नाही आपण, कारण की शेळ्यांना शेळ्यांनी बरंच काही खाल्लाच आणि उद्याच्याला हे सगळं काही नष्ट करून टाकणार ते, त्याच्यामुळं आपण गवत काढलं नाही. दोन तीन दिवस याच्यामध्ये मस्त खाऊन आबाद होणार ते. आणि सगळे लाकडं आपण जुने पुराणे लावून काही आता हे बऱ्याच दिवसापासून दोन ते अडीच महिन्यापासून जाळ्या आणून टाकलेल्या होत्या आपण, पण आपल्याला वेळ नव्हता, कारण की आपल्याला बाकीचं पोलांचं काम चालू होतं. आणि आज म्हणजे सोहमन गणेश असल्यामुळं आम्ही वेळ काढून आज ते म्हणे आपण लगेच फिट करून टाकू, मग त्याच्यामुळं आम्ही लगेच त्यांच्या सहकार्यामुळं फास्ट काम झालेलं आहे आमचं आज.
झालं आता एवढं याला गच्चे दिले बांधलं की झालं आमचं कामच फायनल होऊन जाते. आणि यांच्या सहकार्यामुळे आज लय म्हणजे भरपूर काम झालंय. पोरं हाताखाली असले म्हणजे जरा आधार येतो, पटापट काम होते. नंतर एकल्याचं काम नाही आहे उभं करणं. भरपूर काही सपोर्ट झाला त्यांचा मला आज, कारण सकाळपासनं आज लाकडं रवणं, मेढी रवणं हे सगळं. आमचा गणेश तर लय हुशार आहे, सोमन गणेश त्यांच्यामुळंच फास्ट काम झालं. तर मित्रांनो यांचे हे बघा आमचे गणेश आणि सोहम
नमस्कार मित्रांनो, आज आमच्या शेड बांधणं झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
कंपाऊंड
कंपाऊंड शेळ्या खाऊन गेल्या आता, दमले ते बी.
शेळ्या हे गवत खायला होता इथं बाहेर आतापर्यंत. तर मित्रांनो म्हणजे हे बघा, ही अशी साईड तीस आणि अशी साईड तीस, तीस म्हणजे त्या घरापर्यंत जर म्हणलं तर चाळीस चाळीस फूट होती. आणि हे नुसतं तार तार कंपाऊंड जर म्हणलं तीस फुटाचं आहे, बत्तीस फुटाचं आहे सॉरी. म्हणजे सगळं एक गुंठ्याचं झालं आहे आपलं तार कंपाऊंड. आणि ते पलीकडलं बारा फुटाचं आहे, ते तर समजा याच्यामध्ये धरलंच नाही आपण. असं जवळपास एक सव्वा गुंठ्याची आपली जागा याच्यामध्ये भरपूर काही स्पेस निघलेला आहे. आणि आता किती शेळ्या असल्या, दहा वीस जरी शेळ्या असल्या तर याच्यामध्ये ॲडजस्टमेंट होऊ शकतात, कारण की जागा भरपूर आहे. आणि परत आपण समोर पण लांबवणार आहे आता उन्हाळ्यामध्ये. बघू आता जसं जसं नियोजन होईल त्या त्या पद्धतीनं आपण पुढचं नियोजन करणार आहोत. जरा योग आला तर बघू आता पुढचं, आत्ताच नाही सांगू शकत मी तुम्हाला, पण समोर आपल्याला पूर्ण कंपाऊंड वळून घ्यायचं आहे. कारण कसं होऊ लागलं मित्रांनो, शेळ्यांना जेवढं मोकळं असलं, जेवढं फिरायला असलं तेवढ्या शेळ्या चांगल्यापैकी राहतात. आणि बांधून म्हणलं की जरा शेळ्या खराब होतात. आता बघा या शेळ्या खराब झाल्या आमच्या बऱ्याच, म्हणजे बांधून होत्या बरेच दिवस झाले, कारण कामाचा लोड जास्त असल्यामुळं आम्ही त्यांच्याकडे जास्त थोडं दुर्लक्ष झालेलं आहे, लक्षच नाही दिलं आम्ही. पण आता इथून समोर त्यांची काळजी घेणार आहोत, कारण की आता कामाचा लोड थोडा कमी झालेला आहे पोलनचा. आणि इथून समोर आता थंडीचं पुन्हा पावसाळ्यामध्ये काय होतं, किती हे केलं तर पाण्या पावसात झाडग्याचं थोडं शेळ्या खराब होतातच, चाऱ्याचे नियोजन राहत नाही. आता चारा भरपूर राहील हिवाळ्यामध्ये, पुन्हा थंडीचं कसं आहे त्यांना चारा पण म्हणजे हे होतो, पचनही होतो आणि चांगल्यापैकी सुधरू शकते. बघा शेळी कशी गवत खाली, यांनी सगळं इतकं वाढलेलं गवत होतं पण पूर्ण खाल्लेलं याच्यामधलं, यांनी काहीच ठेवलं नाही मित्रांनो.
तर अशा पद्धतीनं आपलं आजचं कंपाऊंड आता तयार झालेलं आहे. आणि इथून समोर आता बघा तुम्ही शेळ्या किती चांगल्यापैकी तयार पडणार आहे याच्यामध्ये. तयार म्हणजे त्यांना खाऊ पण घालावं लागणार, पण जसं मोकळे असले बांधूनच ना मोकळ्याचं बरंच काही फरक आहे. बऱ्याच दिवसापासून करायचं होतं, पण आज वेळ भेटला आपल्याला. तर हे असं दरवाजा पण बघा मित्रांनो, आपण कमी दामामध्ये जे आपल्याकडं कटआउट असतं समजा बॅनरचं, त्या बॅनरच्या कटआउटचं आपण हे दरवाजा बनवलेला आहे. याला काही जास्त म्हणजे आपण दुसरा व्यर्थ खर्च केलेला नाही आहे. तर बघा असं एकदम मजबूत झालेलं आहे, काही टेन्शन नाही राहिलं याचा आता. आहे की नाही गणेश सोम? आता आमच्या गणेशला पण कोंबड्या कोंबड्या करायच्या ना तुम्हाला का नाही
टाटा.
करायचे असं
आम्हाला दहा कोंबड्या खायच्या.
दहा कोंबड्या करायच्या. तू सांग ना मग आम्हाला पण कोंबड्या करायच्या,
आम्हाला बी करते कोंबड्या
आम्हाला पण कोंबड्या खायचे दहा.
दहा कोंबड्या करायच्या
उन्हाळ्यात. आता या शेडमध्ये कोंबड्या करत्या
होय.
आहे ना?
हा.
तर मित्रांनो असं ओके काम झालेलं आहे आपलं आता. आणि आपल्या पलीकडं पण थोडी जागा आहे, पण ती नंतर बघू आता उन्हाळ्यामध्ये. सध्याचं आपण आपट्यापासूनच घेतलं, कारण की आपला लाकडाचा प्रॉब्लेम होता. त्या आपट्यालाच आपण हे घेतलं, एक मेड झाली कंपल्सरी आपली. अशा पद्धतीनं आपण वळून घेतलेलं आहे सगळं. तर कसं वाटलं आपलं कंपाऊंड कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करत जा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.